एक काळोखी रात्र, शांततेत दडलेला गूढ खून आणि घटनास्थळी सापडलेला एक फाटलेला कागदाचा तुकडा, जो न बोलता सगळं बोलून गेला. हा तुकडा होता गुन्हेगारांना अडकवणारा एकमेव पुरावा. Dhule जिल्ह्यातील एका थरारक खुनामागचं रहस्य आणि पोलिसांच्या हुशारीने उलगडलेली अचूक कारवाई. हे प्रकरण आहे इतकं गुंतागुंतीचं की क्षणभर तुम्ही थांबून विचार कराल, खरंच एक टॉर्न नोट खून उघड करू शकते? नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय Kaydyach Bola. आज आपण पाहणार आहोत Dhule येथील एका अशा खुनाचा तपास, जिथे एका फाटलेल्या नोटमुळे उघड झाली एक धक्कादायक कट प्रवृत्ती. Dhule जिल्ह्यातील एका अलीकडील खून प्रकरणानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ही घटना केवळ एका खुनाची नव्हे, तर संभाव्य सामाजिक अशांततेची ठरू शकली असती. पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि एका साध्या टॉर्न नोटच्या आधारावर या गुन्ह्याचा धडा लावण्यात आला. घटनास्थळी सापडलेला एक कागदाचा तुकडा, ज्यावर काही अक्षरं आणि नावं लिहिलेली होती. पहिल्यांदा वाटलं हा केवळ कचरा असेल, पण पोलिसांनी त्याची शहानिशा केली आणि तोच तुकडा पुढच्या तपासात महत्वाचा पुरावा ठरला. या कागदावरून संशयितांची नावं मिळाली आणि तपास अधिक खोलात गेला. अखेर पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली. या आरोपींनी मिळून कट रचला होता आणि एका व्यक्तीचा खून केला होता. पोलिसांनी वेळेत केलेल्या कारवाईमुळे एक मोठा अनुचित प्रकार टळला. Dhule परिसरात जातीय तणाव निर्माण होण्याची शक्यता होती, पण पोलिसांनी शांतता राखण्यात यश मिळवलं. ही केवळ एक गुन्हेगारी कथा नाही, तर एक उदाहरण आहे की कुठलाही पुरावा हा छोटा नसतो. एका टॉर्न नोटने खुनाचा तपास सुटू शकतो आणि कायदा शांतता राखू शकतो. अशाच कायदेशीर आणि गुन्हेगारी कथांसाठी सबस्क्राईब करा Kaydyach Bola, लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.